भाऊबीजेच्या सणाच्या दिवशी आनंदाऐवजी कर्जत तालुक्यावर दुःखाचे सावट पसरले. एका दिवसात घडलेल्या तीन वेगवेगळ्या दुर्घटनात तिघांचा मृत्यू झाल्याने संपूर्ण तालुका शोकाकुळ झाला. पहाटे सुमारे पाच वाजण्याच्या सुमारास नेरळ पिंपळोली रस्त्यावर सत्तेचाळीस वर्षीय मल्हार गोविंद सोनावळे यांचा अपघाती मृत्यू झाला. सोनावळे हे स्वतः वाहनातून घरी जात असताना बोपेले रस्त्यावर वाहनावरील नियंत्रण सुटल्याने ते थेट रस्त्यालगतच्या घराच्या सुरक्षा भिंतीवर आदळले. धडकेचा जोर एवढा प्रचंड होता की त्यांचा छातीवर गंभीर मार बसून घटनास्थळीच मृत्यू झाला. पहाटेच्या शांत वेळी घडलेल्या या घटनेनंतर नागरिकांनी घटनास्थळी गर्दी केली होती. चालकाने सीट बेल्ट न लावतानाच एअरबॅग उघडल्याने आश्चर्य देखील व्यक्त करण्यात आले होते. दुसऱ्या दुर्घटनेत कर्जत शहरात घडली. पिसाळलेल्या बैलाने रस्त्यावर अचानक हल्ला चढवत अर्जुन मामा म्हसे या व्यक्तीला जोरदार धडक दिली. या धडकेत म्हसे यांचा मृत्यू झाला असून महिला आणि पादचारी असे पाच जण जखमी झाले. या बैलाने अनेक वाहनांना धडक देत घबराट निर्माण केली होती. त्यानंतर खोपोली येथील हेल्थ फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी घटनास्थळी धाव घेत बैलाला ताब्यात घेतले. दरम्यान बारा ऑक्टोबर रोजी कर्जत कल्याण राज्यमार्गावर नेरळ जवळ झालेल्या रिक्षा आणि कार अपघातातील रिक्षाचालक प्रशांत गायकवाड यांचा उपचार दरम्यान आज मृत्यू झाला. त्या दिवशी समोरून येणाऱ्या कार चालकाने विरुद्ध दिशेने येत रिक्षेला जोरदार धडक दिली होती. यात दोन लहान मुले, त्यांचे आई वडील आणि आजी हेही गंभीर जखमी झाले होते. दरम्यान भाऊबीजेच्या मंगलप्रसंगी आनंदाचा उत्सव साजरा होत असताना या तिन्ही घटनांनी कर्जत तालुक्यात शोककळा पसरवली. लोकांनी आपल्या प्रियजनांना अभयदान देण्याचा दिवस शोकात बदलला. भाऊबीजेच्या दिवशी कर्जतवर काळ ग्रहण पडलं असं म्हणत नागरिकांनी तीव्र दुःख व्यक्त केलं.